भटुरे भटुरे म्हटलं ना की सगळ्यांनाच आवडत असतं. आपण हॉटेलमध्ये जातो, ढाब्यावरती जातो, त्यावेळेस आपण राजमा मसाला, छोले मसाला, आलू मटर मसाला यांच्याबरोबर खायला ना आपल्याला ते भटुरे मिळत असतात. एकदम टम फुगलेले, मऊ लुसलुशीत असे हे भटुरे आपल्याला ना बनवायचे कसे हे माहिती नसल्यामुळे कधी कधी काय होतं, आपण भटुरे जरी बनवलं तरी ते कडक होतात, खूप तेलकट होतात, फुगत नाही. तर आज ना परफेक्ट अशी आपण भटुऱ्याची रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. भटुरे बनवताना मैद्याचा वापर केला जातो, लक्षात ठेवा, मैद्याचा वापर सगळ्यात जास्त भटुरे करण्यासाठी वापरला जातो. तर ते प्रमाण कसं घ्यायचं आहे आपल्याला ते बघूया. तर इथे 4 वाट्या मैदा घेतलेला आहे, 1 वाटी रवा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असं प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं. मग तुम्ही कोणत्याही वाटीने प्रमाण मोजून घेऊ शकता. चाळून वगैरे आपण व्यवस्थित घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे साधंच आपलं जे नॉर्मल तेल असतं ते 1 पळी तेल आपल्याला ह्यामध्ये घालायचं. आता इथे दही घेतलेलं आहे. दही एकदम घट्टसर असं आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि 2 चमचे दही घालायचं आहे. 1 चमचा पिठी साखर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला इथे चवीनुसार मीठ घातलेले आहे. अर्धा चमचा मी मीठ घातलेले आहे. मऊ लुसलुशीत असे भटुरे येण्यासाठी अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी खायचा जो आपला सोडा असतो ना, बेकिंग सोडा, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. बेकिंग पावडर मी इथे घातलेली नाही आहे, बेकिंग सोडा मी इथे वापरलेला आहे. म्हणजे नेहमीचा जो आपण घरात खाण्यासाठी वापरतो ना सोडा, तो आपल्याला इथे घालायचा आहे. हे सगळं एकत्र पिठाला चोळून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचं. आता हे पीठ मळताना आपण जेव्हा पुरीचं पीठ मळतो तेव्हा ते पुरीचं पीठ घट्ट मळत असतो, पण भटुऱ्यांसाठी जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा ते घट्ट मळायचं नाही, तर असं सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं. रवा घातलेला आहे त्यामुळे थोडंसं पातळसर असं पीठ मळलं तरी नंतर रवा भिजला तर पीठ हे घट्ट होतं, म्हणून पीठ आपल्याला सॉफ्ट मळून घ्यायचं. आणि एखाद्या भांड्यात झाकण ठेवून साधारणतः अर्धा तास आपल्याला हे पीठ इथे चांगलं भिजायला ठेवायचं. बघू शकता अर्ध्या पाऊण तासानंतर पीठ आपलं चांगलं भिजलं गेलेलं आहे. परत एकदा पीठ आपल्याला चांगलं हलक्या हाताने मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे भटुरे करायला घ्यायचं. आता भटुरे करताना आपण पुरी बनवतो तसंच भटुरे आपल्याला इथे बनवायचे. फक्त भटुरे आपल्याला इथे पातळ बनवायचे, जास्त जाड नाही. पुरी जितकी जाड असते त्यापेक्षा थोडेसे भटुरे आपल्याला पातळ बनवून घ्यायचे. आणि तुम्ही भटुरे मोठे छोटे कसेही बनवू शकता. शक्यतो भटुऱ्यांची साईज ही पुरीपेक्षा मोठी असते आणि चपातीपेक्षा थोडीशी बारीक असते. तर सेम तसेच आपल्याला इथे इथून पुढची प्रोसेस करायची. आता भटुरे तळताना काय करायचं आहे, तेल चांगलं तापलेलं पाहिजे, गॅस इथे मोठाच ठेवायचा आहे, कुठेही बारीक करायचा नाही आणि चांगलं कडकडीत तापलेल्या तेलामध्येच आपल्याला भटुरे सोडायचे, म्हणजे भटुरे चांगले फुलतात आणि चांगले तळले जातात. जर तेल तितकंसं गरम नसेल तर भटुरे असे टम फुगणार नाही, भटुरे चपटे होतात आणि विशेष म्हणजे भटुरे तेलकट होतात. तर तुम्ही बघू शकता छान असा कलर भटुऱ्यांना आलेला आहे, टम असे भटुरे आपले फुगले गेलेले. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे भटुरे केले तर टम चांगले फुगणारच, तेलकटसुद्धा होणार नाही आणि एकदम मऊ लुसलुशीत असे होणार आहे, कडक अजिबात होणार नाही. मैद्याचं पीठ वापरतो तेव्हा भटुरे कधी कधी कडक होतात, पण जर या पद्धतीने प्रमाण घेतलं तर परफेक्ट असं भटुरे.